रामराम मंडळी, मी विदर्भामधून वैद्य गोकुळ कोकाटे बोलत आहो. आज तुम्ही माझी एक महिन्यानंतरची शेवग्याची बाग पाहता पा पाहू शकता. अडीच ते तीन फुटापर्यंत यांचे हे नवीन शूट जे तयार झालेले आहेत, हे शूट पाहू शकता. फक्त काही कारणास्तव कसं झालं माझं की हे जे एका याला दोन दोन शूट आले, तर यातला काय करायचा, छोटावाला काढून ठेवायचा आणि मोठा काढायचा. पण आता हा मी काही काढू शकणार नाही, कारण की खूप मोठे झाले. महाराष्ट्रामध्ये माझं भ्रमण चालू असल्यामुळे मी व्हिजिट देतो पेशंटला घरोघरी. कुठलं क्रिएटिव्ह पेशंट असलं तर त्यांच्या घरी जातो, तर त्या कारणाने याला उशीर झालेला आहे. तर शेवगा शेतीचं महत्त्वाचा भाग म्हणजे आता एका महिन्यामध्ये तुम्ही पाहू शकता एवढे मोठे झाले. आणि मी एकाच पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण ज्ञान तुम्हाला देतो, पटत असेल तर ऐकावे. खूप मोठे व्हिडिओ शेवगा शेतीवर चालत आहेत की शेवगा शेतीत एवढ्या लाखाचं उत्पन्न झालं, तेवढ्या लाखाचं उत्पन्न झालं. काही म्हणतात सांबार मला एवढ्या रुपयाचा झाला, पन्नास लाखाचा सांबार एका एकरामध्ये झाला. तर अशा कुठल्याही फसवेला बळी पडू नका. शंभर शेतकऱ्यातून एक शेतकरी जिंकला म्हणजे शेतकरी जिंकला याला म्हणत नाही आहे. बघू शकता, जो बारा महिने एका गोष्टीमध्ये पिकामध्ये टिकीन तो शेतकरी तुम्हाला भविष्यात हा त्या मालाचा भाव पकडू शकतो. पाहू शकता तुम्ही, हे आपली अंजिराची बाग, हे संपूर्ण एक एकर अंजिरा आणि स्वतःच्या मेहनतीवर आहे. कुठल्याही नर्सरीच्या भरोश्यावर मी बसलेला नाही आहे, कारण की माझी स्वतःची नर्सरी असल्यामुळे मी खाजगी रोपं कसे बनवायचे आणि त्याचा टिश्यू कसा काढायचा, मदर झाड असल्यामुळे मी कुठून घेतले नाही. आणि राज्य शासनाच्या स्कीमाच्या नांदी लागू नका, हे तुम्हाला जिवंत मारून टाकणार आहे. याचं बिल आणा, त्याचा गड्डा आणा, त्याची माती आणा, काही नाही आहे याच्यात, नुसतं शेतकऱ्याची फसवणूक आहे. कारण की मी खूप प्रयत्न केले, मला माहीत आहे कशा पद्धतीचे कोण लोक स्कीमा वगैरे घेतात. तर राहू द्या तो बाजूला विषय. तर हे पाहू शकता तुम्ही आता टिश्यू असे प्रकारचे एका महिन्यामध्ये टिश्यू झालेले आहेत. आणि शेवगा शेतीला झिरो मेंटेनन्स आहे, याला खायला खते वगैरे नाही टाकले तरी शेती येते. जास्तीचे कोणाचे व्हिडिओ बघून तुम्ही शेवगा शेतीच्या नांदी लागू नका. यांना एवढे खतं लागतात तेवढे खतं लागतात, पण मात्र बाकी तुम्हाला शेवग्या शेतीमध्ये तुम्हाला नियोजन हे कटायचं हे मात्र आवश्यक आहे. जर नियोजन करताना तुमचे बेभावामध्ये शेंगा जाणार आहेत, पण तरीही तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो शेंग हे जाणार आहे म्हणजे जाणार आहे. हे प्रत्येक शेवगा शेतकऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकसाल. मग मित्रांनो, ज्या शेतीला जर तुम्हाला खर्च लागत नाही आहे, कुठला वायू अर्पणाचा खर्च लागत नाही आहे, तर तुम्ही हे शेती करा. आणि दुसरी बाजू म्हणजे आपल्या या दोन शेवग्याच्या लाईनचं अंतर हे आठ फुटाचं आणि स्टेटमध्ये जे आहे ते सहा सहा फुटाचं ठेवलेलं आहे मी. तर काय करायचं तुम्ही, मी जे चुकी केली माझ्या चुकीतून मी तुम्हाला सांगतो. हे तर हे रुंदीचं व अंतर हे दोन तासाचं आठ फुटाचं आहे, पण नंतरचं जे अंतर आपलं आठ फुटाचं येणार आहे त्यातलं मधलं तास बंद करून हे सोळा फूट ठेवायचं आहे, जेणेकरून जे भाजीपाल्या वर्ग पिकं पेरणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा भाग.
ते याच्या सावलीमध्ये टोमॅटो बाराही महिने घेऊ शकतात. टोमॅटोने घेतलं तर कुठलंही पीक याच्यामध्ये येतो आणि ठिबकवर येतो, काकडी येतो, टरबूज येतो, सर्व काही येतो, कारले येतो. या झाडावर तुम्ही कारले सोडूनही पीक घेऊ शकता. तर या झाडावर कारले घेऊन तुम्ही पीक कसे तोडसान घेसान पीक, तर याच्या ज्या डांगा असतात त्या तोडलेल्या डांगा या झाडावरती टाकायच्या आणि या सेंटरला इथं बी जर टोचून दिलं दोन झाडांमधात तर कारलं त्याच्यामध्ये येऊ शकते. तर काही कुठं चुकलं असेल तर माफ करावे. आणि विशेष म्हणजे कोणाजवळूनही झाडं घेत असाल का बी घेत असाल त्याला म्हणा बाबा रे तू गॅरंटी देऊ शकता का प्रत्येक झाडाला शेंग आली पाहिजे तुझ्या? गॅरंटी देत असेल कुठल्यावर लिहून घ्या, त्याचा व्हिडिओ शूट काढा, सर्व काही काढा, जेणेकरून कुठल्या शेतकऱ्याचं फसवणूक झालेली नाही पाहिजे. तर माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला की प्रत्येक झाडाला झाड लावल्यावर त्याला शेंगा आलेल्या पाहिजेत, नाहीतर वांजोटं झाड निघतो, फुलं येतात आणि नर म्हणून तो घोषित केल्या जाते. मग हे म्हणतात आम्ही काय करू, आम्ही का त्याच्यामध्ये घुसलो. सर मी वीस रुपयाचं झाड देतो, पण शक्यतो कोणी झाड विकत घेऊ नका. बियाची जे जमिनीलगतच जे क्षमता असतो ना, ते म्हणजे स्वतःच्याच पायावर उभं राहून जो सिद्ध होतो, जसा माणसाला हा नियम लागतो तसा झाडांना नाही आहे. तर स्वतः तुम्ही झाड लावा आणि त्या झाडाचं कर्तृत्वान बघा तुम्ही, एक नंबर असं झाड बनणार आहे. म्हणून म्हणतो कुठल्याही बळी पडू नका. माझ्या मी माझा बी जाईल याचा मला काही घेणं देणं नाही की बी कोण घेतलं पाहिजे की काय, पण मी ज्यांना बी देईन ना तर माझ्याजवळून तुम्ही फक्त शंभर दोनशे झाडाचंच बी घ्यायचं, शिल्लकचं बी घ्यायचं नाही आहे. आणि त्या झाडाचा पहिल्या वर्षीला रिझल्ट येऊन प्रत्येकाला सांगायचं की बाबा यांच्या शंभर झाडापैकी शंभर झाडांना फुलं आल्या आणि फुलं आल्यावर शेंगा आल्या. हे तुम्हाला मी माझा व्हिडिओ तो मी आज प्रचारित प्रसारित करतच आहे. तर बघा, बळी पडू नका. नंतर तुम्हाला घ्या वाटलंच तर करा, पण शेवगा शेतीत बारा महिने जो शेतकरी टिकेल तरच तुम्ही शेवगा शेती करा. कारण की सर्व शेतकरी जर एखाद्या मेंढासारखे एक मेंढू पुढे गेलं की सर्व मेंढू त्याच्या मागं जातात आणि ते दरीत जरी गेलं तर सगळे दरीत पडतात. तर तुम्ही असं न करता तुम्ही काय करा, या वेळेचा सदुपयोग घ्या. एक वेळेस जास्त शेवगा पेरणी झालं का जास्त कुठलंही पीक बाजारपेठेमध्ये झालं त्याला मागणी राहत नाही. म्हणून म्हणतो विचार करा. आणि कुठलाही मी कॉलवर तर बोलू शकत नाही, पण तुम्ही व्हॉट्सअपवर माझ्या नंबरवर, माझा नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे माझ्यामध्ये, तर तुम्ही तो व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आज घाईघाईत का होईना पण तुम्हाला व्हिडिओ टाकला. माझ्या शेतकरी मित्रांनो अवश्य याचा फायदा घ्या आणि आयुर्वेदिक गुण गुणधर्म पूर्ण आहे तुम्हाला भविष्यात याची आपण जर चळवळ मोठी केली, बाकीचे शेतकरी जर जवळ पकडले, इमानदार इमानदार शेतकरी, तर आपण शेवगा शेतीचा अजूनही आयुर्वेदिक फायदे हे इतर लोकांनाही पोचू शकतो. आणि बाहेर कंट्रीमध्ये बी याचा मोरिंगा पावडर म्हणून घोषित झालेला जवळपास साडेतीन हजार सात हजार रुपयापर्यंत एक ग्रेडचा माल साडेसात हजारपर्यंत जातो. तर बघा, एकीकरण करा. आणि एकच सल्ला देतो, बारा महिने तुम्ही जर या मार्केटमध्ये टिकत असाल तर फार चांगलं, नाही तर शेवगा पेरू नका. पण शेवगा शेती हे तोट्यात येणार नाही आहे. तोट्यात त्याच दिवशी येईन की सर्व शेतकरी याच्यावर तुटून पडतील, मग आपल्या मालाला कोणी घेणार नाही आहे. तर या पद्धतीनं मी सांगितलं माझा विचार, तुम्हाला अंतर सांगितलं, तुम्हाला उभं अंतर सांगितलं आणि त्याच्यामध्ये दुसरे पिकं घ्यायचे असले तर कसं करायचं. तुम्हाला काही काही सांगत असतील की याच्यामध्ये फवारणी चालत नाही, तणनाशक फणनाशक, ह्या सोडून द्या गोष्टी. हे तणनाशक मारायला पाहू शकता तुम्ही, सर्व मारायला मी हां, पण तणनाशक कधी नाही मारायचं लक्षात घ्यायचा. फ्लावरिंग स्टेजला असलं तर कधीच तणनाशक मारू नका तुम्ही. पुढचा विचार करू नका आपल्या मुलांचं काय होईल काय होईल, आपलं काय होते, आपल्याला कसं कमी रुपयामध्ये कसं उत्पन्न येणार आहे याच्या इकडे लक्ष ठेवा. हे माझी घरची बाग तयार केलेली मी, हे बघू शकता तुम्ही. ह्या अंजीर लागलेले त्याला. कोणी म्हणते विदर्भात अंजीर येत नाही आहेत, येतात सर्वकडे अंजीर येतात, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता तुम्ही मागे मोठमोठ्या गोष्टी ऐकल्या असेल की आपल्या सुप्रिया मॅडम यांच्या शेतामध्ये गेल्या अंजिराच्या, त्यांच्या त्यांचे पहिले सेटिंग असतात या नेत्या नेत्यासोबत. फुंडकर साहेब यांच्या शेतीमध्ये गेले, फुंडकर साहेबांना अंजिराची शेती केली. ते असू द्या, पण गरीब शेतकरी असला त्याच्या कोणी येणार नाही, कारण त्याचा राजकीय हस्तक्षेप नसतो, म्हणून हा शेतकरी मागे असतो. धावा आणि पळा, मी तुम्हाला पक्का सपोर्ट करीन आहे. कुठलंही पश्चिम महाराष्ट्रातले असो या दक्षिण महाराष्ट्र या आपल्या विदर्भामधले कराडचे, करा उपाय करा भाऊ आणि पुढे जा. आणि पैसा कसा कमावता येईल कमी टायमामध्ये ते पहा. लागत जमिनीला शिल्लकची करू नका, शिल्लकची लागत करसाल तर तुम्ही फसून जासाल. म्हणून म्हणतो विचारपूर्वक शेतकऱ्याला भेटा, इमानदार शेतकऱ्याला भेटा. आणि चोंबळे तोडणारे शेतकरी जे असतील, मला एवढ्या जर पीक झालं तेवढ्याच झालं. आता तुम्ही कृषी केंद्रावाले बघू शकता, मोठमोठे विद्यापीठावाले सांगतात मी एवढ्याचं पीक काढलं, आपलं एवढं उत्पन्न होते तेवढं. तर मी तर म्हणतो शेतकऱ्यांना आंदोलन करून यांना सांगा की तुम्ही एवढी मोठी कृषी विद्यापीठाची जमीन आहे, ते जमीनच घ्या ना तुमच्या पगाराच्या भाडेतत्वावर. जमीन पिकवणं हे फक्त शेतकऱ्याचं काम आहे, कुठल्या अधिकाऱ्याचं नाही आहे. हे फक्त आपल्याला सल्ला देऊ शकतात आणि आपण एखाद्या बैलासारखे मस्ती करून आपण त्या पिकाच्या नादी लागतो. विचारपूर्वकचा काळ आहे हा आणि विचारपूर्वक पिकं घ्या, परवडतात. स्वतःच्या जमिनीला आपल्यालाच माहीत आहे आपल्या शेतीमध्ये कुठलं झाड आहे ते कुठलं नाही, आपल्या शेतीमध्ये काय आहे. सायन्सला धरून चाला, मी असं नाही म्हणत सायन्सला धरून चालू नका, पण कोणाच्या बळाबळीला पडू नका, बळी पडू नका. तुम्ही माझ्या शेतीवर व्हिजिट देऊ शकता आणि पाहू शकता. आणि काय मदत असली मी निःशुल्क मदत देईन. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.